शीतल, तू कुठे चाललीस? आणि एवढी मोठी बॅग घेऊन, एवढं जड सामान घेऊन कुठे चाललीस तू? शीतल बोल, बोल शीतल. काय मी नाही सांगणार? अरे कुठे जातेस? का नाही सांगणार? कुठे? पहिले बॅग खोल, चेन खोल बॅगची, मला बघू दे त्याच्यात काय ते, काय घेऊन चाललीयस आणि कुठे चाललीयस? बॅग काढ, दाखव मला काय उघडून. शीतल, बॅग उघडून मला दाखव काय आहे त्यात, मला बघितलंच पाहिजे. बॅग खोल, घाबरू नको, पहिले बॅग खोल, काय बघू दे त्याच्यात. काय एवढे सगळे दागिने आणि पैसे घेऊन तू कुठे चालली होती? सगळी तिजोरी साफ करून घेतलीस तू, माझा विश्वासघात केलायस तू शीतल. काय तुला माझ्याबरोबर संसार करायचा नाहीये, इंटरेस्ट नाहीये? मग मी जे तुझ्यावरती एवढं प्रेम केलं ते सगळं फुकटच केलं. काय माझ्या नादी लागू नको, मला काही फरक पडत नाही, तू जाय इथून, मला माझं काही करू दे, तुला सोडून देऊ मी. तुझ्याशी लग्न केलंय मी आणि तू मला फसवलास. तू हे पैसे घेण्याकरता माझ्याशी लग्न केला, पैशासाठी लग्न केलंस तू माझ्या. तुला किती प्रॉपर्टी पाहिजे होती सांग मला, मला सांग. 1 लाख, 2 लाख, 3 लाख, किती किती पाहिजे तुला? मला विचारायचं. मला फसवलंस तू पैशाकरता, या माझ्या प्रॉपर्टी करता तू माझ्याशी लग्न केलंस आणि आता सगळी तिजोरी साफ करून निघून जाते का? वाय वाय का केलं असं? काय केलं सांग. कुठे जातेस तू एवढे दागिने घेऊन आता? कुठे जातेस? कुठे निघाली होतीस? काय तुझ्या यार बरोबर जात होतीस? हा यार, तुझा यार, हा तुला ये कशी दादा, शंकर दादा, बघितलंस हिची ही हिंमत, हिची ही हिंमत दागिने घेऊन जात होती आपले. तू अडवणार नाहीस तिला? दादा सांग हिला काय कमी होती, किती प्रेम केलं हिच्यावर, हिच्यावर विश्वास ठेवला मी आणि हिनेच माझा विश्वासघात केला. दादा हिला सोडणार नाही मी, हिला सोडणार नाही. आणि कोण तुझा यार? कुठे राहतो, काय करतो, कुठे कुठे येणार तुझा यार तुला भेटायला आता? सांग मला ताबडतोब सांग. का केलं असं? माझ्याशी विश्वासघात का केला? माझं डोकं फाटलंय, माझं डोकं फाटलंय दादा. दादा मी काय करू, माझ्या पायाखालची जमीनच सरकलीये. काय करू मी, काय करू सुचत नाही. डोकं फाटलंय माझं, डोकं फाटलंय सगळं बघून. दादा दादा काहीतरी करावं लागेल, काहीतरी करावं लागेल दादा.
ही निघून चालली होती पैसे घेऊन. आपले सगळे दागिने बघ तू तुझ्या बॅगेमध्ये, सगळे बॅगेमध्ये बघ, दागिने घेऊन आणि कॅश, पैशाची कॅश घेऊन जात होती. लंपास केला आपले दागिने सगळे. बोल हिला, बोल असं का केलं बोल, तिला सांग शीतल का केलं असं माझ्याशी, माझ्याशी आणि आमच्या सर्वांचा विश्वासघात तू का केलास, का केलास, बोल बोल. हे काय बोलतोय तन्मय, थांब. हा माझा भाऊ काय बोलतोय खरंय? शीतल बोल, हे सगळा काय प्रकार आहे हा? हे पैसे आणि दागिने घेऊन तू आपल्या याला भेटायला चालली होतीस? लाज वाटते तुला, लाज? ह्याच्याकरता तू माझ्या भावाशी लग्न केलंस? तू एक मिनिट बोल नको आता, खूप बोललास. का केलं असं आमच्याशी? अरे विश्वासघात का केला? लाज वाटते मला, लाज, शी, लाज वाटते तुला आपलं म्हणायची सुद्धा. हे पाव फेडलेस, हे असं करायचं? पैसे हवे होते तर लग्नाआधी सांगायचं ना, दिले असते भरपूर. असं काय केलंस तू? आमच्या सगळ्यांना विश्वासघात का केलास तू, सांग. आणि ते पैसे करता, आम्ही तुला चांगले ओळखत होतो म्हणून आणि प्रेम होतं म्हणून लग्न केलं आणि तू फसवलं त्याला, आम्हाला सगळ्यांना. का आणि कशासाठी? तर पैसे करता. शी, काय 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 बोलू होतं आम्ही सगळ्यांना, काय काय उत्तर द्यायचं आम्ही सगळ्यांना? सांग बरं शीतल, तुझ्या ह्या कृतीमुळे ना तू आमच्या नजरेतून सर्वांच्या पडलीयस, आमच्या नजरेत उतरलीयस तू. एक काम कर, तू तिला आत्ताच्या आत्ता माहेरी पाठव, तिचं सामान पॅक कर आणि तिला माहेरी जाऊ दे. आणि तुझा यार जो कोण आहे तुझा यार, त्याच्याशी आम्ही बघून घेऊ, ते आम्ही बघून घेऊ यारचं. तू आता घरात थांबायचं नाही, तू जायचं आपल्या माहेरी परत आईकडे जायचं. ए तू हे सामान पॅक कर, तू तिला सोडून ये माहेरी आत्ताच्या आत्ता. मला काही एक बोलायचं नाहीये ह्या घरात शीतल मला नकोय आता, या घरात शीतल नको, तुझ्या यार तर आम्ही बघून घेऊ काय ते. आता जास्त वाद घालत बसण्याची आमची इच्छा नाही, जास्त वाद नको, तमाशे नको, भांडण नको. सोडून ये तिला लवकर ताबडतोब. जा चालती इकडून, आम्ही घरात हाकलवलं तुला, कायमचं दार आमचं बंद, विषय नको बस. ए दर विषय बंद, पुढे बोलूया नंतर. आत्ताच्या आत्ता तिला सोडून ये, आत्ताच्या आत्ता सोडून ये तिला माहेरी, शीतला माहेरी सोडून ये. जा जा ताबडतोब जा, आत्ताच्या आत्ता. बघून घेऊ पुढचं काय नाही. किती मनस्ताप झालाय आम्हाला तुमचा या सगळ्या गोष्टीमुळे. शी, हे आम्हाला आधीच कळलं असतं तर हे सगळं झालंच नसतं. पैसे करता शीतल, पैसे करता केलं तू हे सगळं. तू नवरा होता ना, तुझ्यावरती त्याने प्रेम केलं होतं, ह्या भावाने तुझ्यावरती प्रेम केलं होतं आणि तू हे पांग फेडलेस. लाज, निर्लज्ज आहेस तू, निर्लज्ज.
जा, निघ. आता काही माफी नको. जा सगळं निघ आईकडे आपल्या बाहेर जा.